अ, नमस्कार. पहिल्यांदा सर्व देशवासियांना, ठाणेकरांना जय श्रीराम.
जय श्रीराम.
अ, जसं की सर्वांनाच माहिती आहे, पाचशे वर्षाच्या अथम गुलामगिरीतून आपण आपली सुटका झालेली आहे. रुणवाल आयरीनमध्ये आम्ही नेहमीच अ, इथे अ, कार्यक्रम करत असतो. जवळजवळ बारा ते पंधरा सार्वजनिक कार्यक्रम आम्ही इथे करतो. आयरीन सार्वजनिक उत्सव मंडळामध्ये मी स्वतः जगदीश घोलप अध्यक्ष आहे, पंकज कर्णे हे उपाध्यक्ष आहेत आणि यांच्या माध्यमातून आम्ही पाच ते सहा कार्यक्रम, सी जी प्रतिष्ठान आमचं एक अ, संस्था आहे, त्याच्यामार्फत सहा ते सात कार्यक्रम आणि हा अचानक आलेला कार्यक्रम जो डिक्लेअर झाला होता बावीस तारखेला, अतिशय उल्हासमय उत वातावरणामधलं रुणवाल आयरीनमधलं तुम्ही वातावरण बघत असाल. प्रत्येक घराला लाईटिंग आहे, प्रत्येक डोरला, प्रत्येक बिल्डिंगच्या समोर अ, तुम्हाला लाईटिंग दिसत असेल आणि ह्या सर्व उल्हासमय वातावरणामध्ये रुणवाल आयरीनमध्ये आम्ही हा उत्सव एकत्रितपणे सगळं साजरा करत आहोत. सर्व कॉम्प्लेक्समधील सर्व एकत्रितपणे हा उत्सव आम्ही साजरा करतो. जसं की अ, नवरात्र उत्सव असेल, गणपती उत्सव असेल, गुढीपाडवा असेल, ढोल ताशाच्या गजरामध्ये गुढीपाडव्याची मिरवणूक असेल, दहीहंडी असेल, होळी असेल, सगळे कार्यक्रम आमचे रुणवाल आयरीनमध्ये एकत्रितपणे आम्ही साजरे करतो आणि हाच अ, एकी आमची अ, आम्हाला ह्यासाठी उत्साहित करते. आणि आमचा आता एकच नारा आहे, रुणवाल में मंदिर बनेगा, मंदिर यही बनाएगा. हम हम भी अभी इधर ही मंदिर एक बनाने वाले हैं, जो मंदिर हमें दिया नहीं गया है. बोलो श्री रामचंद्र की जय.